मोदी सरकार आहे, तुम्ही भाजपची जाहिरात या योजनेतून का करताय, सरकारी पैशातून भाजपची जाहिरात का करताय, असे सर्वसामान्य लोक प्रश्न विचारतात.
सर्वसामान्य लोक नाही,
जनता जनता मतदार आहेत नाही.
जनता नाही, ना ना, ते महाविकास आघाडीच्या माणसं सांगतात. म्हणजे काय झाला त्यांना, त्यांना खुजली आली. त्यांची सरकारमध्ये घरीमध्ये बसून, कुर्सीमध्ये बसून आराम फरमायचा कार्यपद्धती होता, भ्रष्टाचारची पद्धती होती. आता कार्य करायची सरकार आली, मोदीची गॅरंटीची गाडी आली, तो त्यां-, त्यांना ईर्ष्या लागला की आमच्या समयामध्ये तो शून्य झाला, आता ह्यांच्या समयामध्ये सगळं होऊन राहिलं. तो हे त्यांचा प्रश्न आहे, तुमचा प्रश्न नाही. आणि त्यांना मी जबाब देतो की हे सभामध्ये पणी सगळा आकडा मी तुम्हाला दिला आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकसित भारत संकल्प यात्राची मोदीची गॅरंटीची गाडी जाऊन प्रचार नाही, लोकांचा पंजीकरण, लाभार्थीला कार्ड, लाभार्थीचा रजिस्ट्रेशन, स्वनिधी योजना मी विसरून गेला होता, स्वनिधी योजनाच्या लाभार्थी पण आज व्यासपीठ वरती होते. एक एक योजनाच्या लाभार्थी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की दहा करोड माणसाचा पंजीकरण आणि मीटिंग झाला आहे हे पन्नास दिवसमध्ये. म्हणजे हे डिलिव्हरी प्लॅटफॉर्म आहेत. त्यांना खुजली लावून राहिलं. काय कारण? त्यांच्या सरकार पन्नास वर्षामध्ये, तुमचं काय नाव? भूषण. भूषण सरकारी दफ्तरच्या चक्कर लावून राहिलत होता. समजला तुम्ही? मला आयुष्यमान कार्ड द्या, मला आवास योजना द्या, सरकारचा अफसर, हां हां भूषण मी पाहतो, मी पाहतो, हां हां तुम्ही उद्या या, परवा या, एक चक्कर, दोन चक्कर, तीन चक्कर. हे यात्रामध्ये काय, पंतप्रधानची गाडी भूषण जवळ जाऊन राहिलंय. आपणला काय पाहिजे का? आपणची पंजीकरण झाली का? आपण या ना, आवास आहेत, आवास नाही, या, मी तुमच्या पंजीकरण करतो, तुम्हाला मी कार्ड देतो, हे योजनाचा लाभ तुम्ही घ्या ना. काल रात्री हटकनंगलेमध्ये विजय आणि दीपालीच्या घरीमध्ये मी गेला होतो, त्यांना आवास योजनाचा लाभ मिळाला, त्यांना कार्ड मी दिलो, त्यांना हात पकडून मी व्यासपीठवरती मी मी गेलो. तो हे आउटरीच प्रोग्राम आहेत. सरकार तुमची सेवक आहेत, तुमच्या सरकारच्या चक्कर नाही, सरकार तुमच्या घरीमध्ये चक्कर लावणार, हे अंतर आहे. तो माझे सगळं मित्रला, महाविकास आघाडी एम व्ही एचा मित्रला आपण सांगून द्या की हे सिंधियाजीचा उत्तर होता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.